तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आजचा ब्लॉग असणार आहे, आज मी आम्ही मैत्रिणी चार जणी आम्ही मैत्रिणी आहेत, तर आम्ही फिरायला चाललेलो आहेत. तर तुळशीबागेत चाललेलो आहेत आणि कुठं जाणार आहे, मेट्रोने जाणार आहे. खूप मज्जा मस्ती करणार आहे आणि थोडीशी शॉपिंग करायची आहे तुळशीबागेत, म्हणून चाललेलो आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला दाखवते तुम्हाला कुठं चाललोय आणि कुठं नाही. फायनली आम्ही आलेलो आहे मेट्रो स्टेशनवर. तर तुम्ही बघू शकता खूप छान आहे मेट्रो स्टेशन, तुम्ही पण नक्की या. तर बघा कसं वाटलं मेट्रो स्टेशन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मेट्रोमध्ये बसल्यावर तुम्हाला नक्की दाखवेल.
हे फुगेवाडी स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह फुगेवाडी स्टेशन है. दरवाजे बाईं.
आम्ही फायनली उतरलेलो आहे मेट्रोमधनं, खूप छान वाटलं. तर चला आता आम्ही कुठं चाललोय तुम्हाला दाखवतो. खूप पाऊस येतोय म्हणून आम्ही थांबलेलो आहे इथं, थोडंसं बिल्डिंगच्या खाली थांबलेलो आहे. खूप पाऊस आहे, तुम्हाला काय सांगू, उगाच आलो असं झालंय. आणि त्यात आम्ही छत्री पण आणलेली नाहीये, कारण की छत्री घ्यायला खूप ओझं होतं म्हणून आणलेली नाहीये छत्री. म्हणून तुम्ही बघू शकता खूप पाऊस आहे, पाऊस खूप येतोय आणि मैत्रिणी सगळे तिकडे थांबलेले आहेत आणि ते थोडंसं लास्ट आहेत म्हणून ते काय त्यांना काय दाखवणार नाहीये मी. आणि आता इथं बिल्डिंग खाली बसते, तुम्ही बघू शकता. आता बघू जेव्हा थांबेल तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल आणि तुळशीबागेत गेल्यावर तुम्हाला नक्की दाखवेल. तोपर्यंत विश्रांती घ्या. फायनली खूप पाऊस येतो आणि खूप आम्ही तुळशीबागेत मगाचपासून आलेलो आहे. खूप पाऊस येतोय, तुम्ही बघू शकता. या अशी ज्वेलरी आहे, गौऱ्यांसाठी घ्यायचंय मैत्रिणीला, मैत्रिणीच्या घरात गौऱ्या बसतात ना म्हणून तिला घ्यायचंय. तुम्ही बघू शकता खूप छान आहे, तर तुम्हाला दाखवते. तर फायनली तुम्ही बघू शकता खूप पाऊस येतोय. तुम्हाला तुळशीबाग गणपती दाखवते मी. तर चला, हा तुळशीबाग गणपती आहे, हा मानाचाच आहे हा तुळशीबाग गणपती. तर तुम्ही बघू शकता त्याचे कलर झालेले आहे मा गणपतीला. हे तुळशीबाग खूप सुंदर आहे, तुम्ही पण नक्की या तुळशीबागेत, तुम्हाला जर गौऱ्यांचं सामान घ्यायचं असेल तर. तर चला फायनली आम्ही दुकानात आलेलो आहे, गौऱ्यांसाठी सामान वगैरे घेतलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर फायनली हे बघा कसं कसं किती छान आहे डेकोरेशनचं. फायनली आम्ही घेतलेलं आहे सामान गौऱ्यांना, तर खूप छान आहे, तुम्ही बघू शकता किती छान आहे.
गळ्यातले गळ्यातल्याची पण प्राइस खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की या गौऱ्यांसाठी. आणि तुम्हाला असं कोणाला लग्न वगैरे असेल तरी तुम्ही येऊ शकता. तर बघा, तर चला आता आम्ही आता सगळं घेतलेलं आहे सामान. आणि मी चप्पल पण घेतली होती, ती मला पडली दीडशेलाच पडली. तर चला तुम्हाला दाखवते, आता थोडा वेळ बाहेर जाईल. तर चला, तर फायनली आम्ही सगळं सामान घेतलेलं आहे. आता मी पुस्तक आणायला चाललेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही. तर हे असं नको करू ना, व्हिडिओमध्ये यायचं नाही तर कशाला असं करतेस ग? बघा ना, व्हिडिओमध्ये तर येत नाही. आणि बघा असं मस्त हात बित दाखवायला एक तयार होती, पण जाऊ दे, थोडंसं चालतं. तर कशा आहात? तर खूप मज्जा आली, म्हणजे थोडंसं शॉपिंग वगैरे सगळं केलं. आणि आता इथं थोडंसं सत्यनारायणची पूजा होती इथं थोडंसं रोडला, तर मग तिथं थोडंसं दर्शन घेतलं आणि तिथला प्रसाद खाल्ला. तर आता आता आम्ही चाललेलो आहोत तिकडे, काय म्हणतात त्याला, पुस्तक आणायला चाललेलो आहे. थोडं आम्हाला एबीसीचं पुस्तक आणायला चाललेलं आहे. कुठलं असेल ते पुस्तक आणायला चालले आम्ही सगळेजण. कुठलं ऐका ना, अरे कुठलं आणायचं यांना सांगायचंय का? ए नाही, तुम्हाला नंतर ना सांगेल कुठलं आणलंय आणि कुठलं नाही. तर चला शेवटपर्यंत बघत राहा. फायनली आम्ही इथं आलेलो आहोत. तर मेट्रो स्टेशनमध्ये सगळी शॉपिंग झालेली आहे आमची आणि आता आम्ही चाललेलो आहे खाली. तर चला, तर आता खूप छान वाटते हे असं, ते तुम्हाला दाखवते मी काय हे काय म्हणतात गयाला, खाली जायची मशीन, खाली जायची मशीन. तर आता आम्ही हे मी चाललेलो आहे, तर चला, तर आम्ही चाललेलो आहे, तर चला. तर फायनली आम्ही उतरलेले आहोत. तर बघू शकता तुम्ही. तर आता आम्हाला थोडंसं आता मेट्रो आली ना, तर मेट्रो हे करायला जायचंय, म्हणजे मेट्रोत बसायला जायचंय. तर चला, आता प्रवास करतोय आम्ही. आणि हे मोबाईलसाठी कवर घेतलेलं आहे, काही उपयोगाचं नाही, तुम्ही पण नका घेऊ. आता मेट्रो तर आलेली नाहीये, तर मेट्रो कधी येईल माहिती नाही. तोपर्यंत थोडंसं थांबते, जरा वेट करते. तर अजूनही मैत्रिणी येत आहेत, कधी येतील माहीत नाही. तर चला, फायनली मी आलेले आहे इथं स्टेशनवर आलेले आहे. तर आता मी घरी जाणार आहे. तर आता इथंच व्हिडिओ स्टॉप करते, कारण की मला आता खूप उशीर होणार आहे घरी जायला. म्हणून लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.